शुद्ध व्हावया अंतःकरणी करावे गा तीर्थी गमन, तीर्थयात्री श्रद्धा गहन तीर्थाटन या नाव. तीर्थक्षेत्रांच्या आध्यात्मिक वातावरणातील पवित्र लहरी माणसाला नेहमीच प्रेरणा देतात. तेथील निसर्गाची भव्यता, रमणीयता यांचा मनुष्य जीवनावरती सकारात्मक परिणाम होतो. म्हणून तीर्थाटन नेहमी करावे असं थोर संत मंडळींनी सांगितलेलं आहे. मंडळी, महाराष्ट्र ही संतांची भूमी समजली जाते. याचे कारण म्हणजे या थोर भूमीत थोर संतांनी जन्म घेतलेले आहेत.
मंडळी, महाराष्ट्रामध्ये राहणाऱ्या प्रत्येकाला संत ज्ञानेश्वर महाराज माहिती आहेत, निवृत्तीनाथ महाराज माहिती आहेत, संत मुक्ताबाई माहिती आहेत आणि संत सोपान काकाही माहिती आहेत. तर ज्या व्यक्तींना ही चार संत मंडळी माहिती नाहीत तर त्या व्यक्तींना वारकरी संप्रदाय माहिती नाही असं थोडक्यात म्हणता येईल. तर मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपलं Gauravshali Etihas या मराठमोळ्या चॅनलवरती आणि आज आपण आलेलो आहोत muktainagar या ठिकाणी. तर मंडळी, मध्यंतरीच्या काळामध्ये या गावाला एदलाबाद म्हणून संबोधलं जायचं आणि संत मुक्ताबाई यांच्यामुळं या गावाचं नाव बदललं गेलं आणि muktainagar या नावाने ते संबोधलं जाऊ लागलं. तर मंडळी, आपण आज खास संत मुक्ताबाई यांच्या समाधीच्या दर्शनासाठी आलेलो आहोत आणि त्या अनुषंगानं हे सगळा परिसर मी आज तुम्हाला दाखवणार आहे. तर चला मंडळी, हे मंदिर कसं आहे, समाधी मंदिर कसं आहे ते पाहूयात.
संत मुक्ताबाई अंतर्धान समाधी मंदिर किंवा मूळ मंदिर हे muktainagar जवळ कोथळी या गावात आहे. muktainagar शहरापासून साधारणपणे अडीच ते तीन किलोमीटर अंतरावरती हे मंदिर पूर्णा नदीच्या काठी बांधलेलं आहे. प्रत्येकाच्या ठाई देव आहे हे समजून उमजून एकमेकांच्या पाया पडणे ही एक वारकरी परंपरा आहे. मंदिर परिसरात प्रवेश करताच वारकरी परंपरेचा वारसा अविरतपणे आजतागायत तसाच सुरू असलेला आम्हाला पाहायला मिळाला. संत ज्ञानदेवांनी समाधी घेतल्यानंतर त्यांचे ज्येष्ठ बंधू निवृत्तीनाथ मुक्ताबाईंना घेऊन तीर्थयात्रा करण्यास निघाले. ते तापी नदी तीरावरती आले असता अचानक वीज कडाडली आणि संत मुक्ताबाई प्रचंड विजेच्या प्रवाहात लुप्त झाल्या. तो दिवस म्हणजे बारा मे बाराशे सत्त्याण्णव. संत मुक्ताबाई यांचा जन्म महाराष्ट्रातील आपेगाव येथे इसवी सन बाराशे एकोणऐंशी साली झाला. संत मुक्ताबाई संत मुक्ताई नावाने ओळखल्या जातात. रुक्मिणीबाई आणि विठ्ठलपंत हे त्यांचे आई-वडील. संत निवृत्तीनाथ, संत ज्ञानेश्वर, संत सोपानदेव हे मुक्ताबाईंचे थोरले भाऊ होते. संत मुक्ताबाई यांना मुक्ताई या नावानेही ओळखलं जातं.
विरक्ती, ज्ञान, भक्ती आणि मुक्ती यांचे मूर्तिमंत स्वरूप घेऊन निवृत्ती, ज्ञानदेव, सोपान, मुक्ता जन्माला आली. तात आणि माता गेलेसी येथून, तेव्हा आम्ही लहान पांडुरंगा. निवृत्ती ज्ञानेश्वर कोरान्नाचे अन्न, सांभाळी सोपान मजलागी.
संत मुक्ताबाई म्हणजे संत ज्ञानेश्वर महाराज, सोपान काका आणि निवृत्तीनाथ महाराज यांच्या धाकट्या आणि लाडक्या भगिनी. तर ते या ठिकाणी कशा आल्या, या ठिकाणी चांगदेव महाराजांच्या सोबत त्यांचे काही प्रसंग घडलेले, ते प्रसंग मी तुम्हाला ऐकवतो.
ज्ञानेश्वर माऊली, सोपान काका, मुक्ताई हे पैठणवरून येत होते. येत असताना मध्ये चांगदेव महाराजांची समाधी भेटली, समाधीला बसलेले भेटले. तर तिथं बसलेले असताना ते काय करायचे, गावकरी ते बसले तिथं मेलेले माणसं आणून टाकायचे आणि सहा महिने समाधीला बसलेले चांगदेव महाराज ते समाधीतून उठले का ते मेलेले माणसं जिवंत करायचे. तर ते जिवंत करीत असताना एक वेळेस ज्ञानेश्वर माऊलीन ते आले तिथं, तर त्यांनी पाहिलं ते, तर मुक्ताई म्हणली हे काय भानगड आहे इथं? तर त्यांनी सांगितलं की हे चांगदेव महाराज समाधीतून उठल्यानंतर हे करतात, हे माणसं उठवतात. ठीक आहे म्हणे. मग मुक्ताईने काय केलं, ते मेलेले माणसं सगळे उठवले आणि पुढं याला चालू लागले आळंदीला. तर आळंदीला जात असताना चांगदेव महाराज समाधीतून उठल्यावर त्यांनी विचारलं बाबा की माणसं आता मेले नाहीत का? तर त्यांनी सांगितलं मेले, पण एक चौदा वर्षाची चिमुकली मुक्ताबाई आली होती आणि त्या मुक्ताबाईने उठवले ते माणसं. तर मग चांगदेव महाराजांनी तिथून पुढं मग मुक्ताईचा शोध शोधा शोध सुरू केली आणि त्याच्यानंतर आळंदीला निघाले ते मुक्ताईच्या शोधार्थ. तर ज्यावेळेस जात होते त्यावेळेस त्यांच्याकडं वाघावर बसलेले सर्पाचा आसूड होता हातामध्ये आणि ते मुक्ताईच्या शोधाला आळंदीला पोहोचले. पोहोचले असता निवृत्तीनाथ, सोपान काका, मुक्ताई, ज्ञानेश्वर माऊली हे भिंतीवर बसलेले होते सकाळी उन्हाला. तर त्यावेळेस ते दंत गहन करीत उन्हाला बसलेले होते. गेले असता यांनी पाहिलं की बाबा चांगदेव महाराज आपल्या भेटीसाठी आले. मग ते वाघावर बसून आलेले होते. तर मग यांनी काय केलं, भिंतीला आज्ञा केली आणि भिंत चालत अं, यांच्या चांगदेव महाराजांच्या भेटीला हे चौघ बहीण भाऊ गेले. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. मुक्ताई ही ज्ञानेश्वर महाराज, निवृत्तीनाथ महाराज, सोपान काका यांची सर्वात धाकटी आणि लाडकी बहीण. मुक्ताईनगरमध्ये आपण आलेलो आहेत, मुक्ताईच्या मंदिरामध्ये आलेलो आहेत आणि येथून जवळच चार किलोमीटरवरती चांगदेव महाराजांचं मंदिर आहे. तर एक वेळेस काय झालं, महाराजांनी मुक्ताईला पत्र लिहिलं की आम्ही तुमच्या भेटीला येत आहोत. म्हणून मग त्यांनी पत्र लिहिलं, परंतु पत्र लिहायचं परंतु कसं लिहायचं की वयाने हे तर आपल्यापेक्षा लहान आहेत, ज्ञानाने मोठे आहेत. त्यांची तपश्चर्याच्या चौदाशे वर्षाची तपश्चर्या झालेली होती, परंतु त्यांच्या त्यांचा अभ्यास खूप होता, परंतु त्यांना काय लिहावं हे त्यांच्या लक्षात येईना. म्हणून त्यांनी कोरं पत्र पाठवलं आणि कोरं पत्र पाहिल्यानंतर मुक्ताईनी ते पत्र पाहिलं आणि मागून पुढून पाहिलं आणि मागून पुढून पाहिल्यानंतर मग पाहिलं तर त्याच्यावर काहीच नाही, कोरं आहे. तर मग ती ज्ञानेश्वर माऊलीला म्हणून राहिली की चौदाशे वर्ष तपश्चर्या केलेला चांग्या अजून कोराच आहे, असं ती म्हणाली. आणि मग मुक्ताईनी त्यांना पासष्ट ओव्याचं एक पत्र पाठवलं चांगदेव महाराजांना. तीच पुढं चांगदेव पासष्टी म्हणून जन्माला आली.
तर मंडळी, अशा पद्धतीने संत मुक्ताई यांच्या मंदिरात आपण दर्शन घेतलेलं आहे आणि त्यांच्या जीवनाविषयी छोट्याशा काही गोष्टी ज्या आपल्याला माहीत होत्या तर त्या मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवलेल्या आहेत. तर तुम्ही जर कधी या भागात आलात तर मुक्ताईनगरमध्ये असलेल्या या मंदिराला अवश्य भेट द्या आणि आपला आजचा व्हिडिओ आपणास कसा वाटला हे आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच कळवा. आपल्या चॅनलला जर आपण अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, कारण अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी आम्ही घेऊन येत असतो. भेटूयात एका नवीन ठिकाणी, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, रामकृष्ण हरी.